आज आपण घरात अगदी सहज उपलब्ध असलेल्या कमीत कमी साहित्यात फारच सोपा गव्हाच्या पिठाचा नाश्ता बनवणार आहोत, जो की बनवायला जितका साधा सोपा आहे तितकाच खायला चवदार चविष्ट लागतो की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण मिनिटात फस्त करतील. तर व्हिडिओच्या सुरुवातीला आपण 1 वाटी गव्हाचं पीठ मिक्सरच्या भांड्यात टाकूया. हे न चाळलेलं गव्हाचं पीठ आहे आणि सोबतच जवळपास 3 चमचे बारीक किंवा जाड रवा जो तुमच्याकडे असेल तो टाकायचा. आता अर्धा इंच आलं व 4 लसणाच्या पाकळ्या टाकून तिखट तुम्हाला कसं आवडतं त्या हिशोबाने हिरव्या मिरच्या टाका. आता ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलं त्याच वाटीने सुरुवातीला 1 वाटी पाणी टाकून अगोदर थोडंसं मिक्सर फिरवायचं आणि वाटताना परत 1 वाटी पाणी वापरून हे असं छान स्मूथ वाटून घ्यायचं आहे. म्हणजेच काय तर इथं आपल्याला गव्हाच्या पिठाच्या दुप्पट पाणी वापरायचं आहे. आता याला थोड्या वेळ बाजूला ठेवू. नंतर एका पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकूया आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यात 1 चमचा मोहरी व 1 चमचा जिरं टाकून यांना अगदी थोड्या वेळ परतून घ्यायचं. त्यानंतर तेलात बारीक चिरलेला एक लहान कांदा व रफली चिरलेली 5 ते 6 कढीपत्त्याची पानं टाकू. यासोबत बारीक चिरलेली थोडी शिमला मिरची तसेच बारीक चिरलेलं एक लहानसं टमाटर आणि 2 चिमूट हळद व थोडंसं मीठ टाकून भाज्यांना खूप जास्त शिजवायचं नाही तर यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि तसेच तुम्ही यात भाज्या आवडीनुसार कमी अधिक प्रमाणात घेऊ शकता. तर तुम्ही व्हिडिओत पाहू शकता की आपल्या भाज्या नरम झाल्या आहेत, म्हणजेच यांचा कच्चेपणा गेला आहे. आता गॅस बंद करून हे थोडंसं थंड झाल्यावर याला गहू पिठाच्या मिश्रणात टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मिश्रणात थोडीशी कोथिंबीर व पाव लहान चमचा लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ टाकून सर्वांना व्यवस्थित मिसळून घेऊ. तर आपल्याला या मिश्रणाला रेस्ट देण्यासाठी ठेवायचं नाही आणि तसेच यात इनो किंवा सोडासुद्धा वापरायची आवश्यकता नाही. तर हे पहा, धिरड्यांच्या मिश्रणासारखं असं परफेक्ट मिश्रण बनलं की लगेच नाश्ता बनवायला घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवर तवा गरम करायला ठेवून त्याला तेल किंवा आवडीनुसार तूप किंवा बटर व्यवस्थित लावून घ्या. त्यानंतर तवा चांगला गरम झाल्यावर गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवून तव्याच्या आकारानुसार मिश्रण फुलपात्राने किंवा एखाद्या पळीने पातळसर पसरवून घ्यायचं आहे. आणि मिश्रण पसरवल्यानंतर याला झाकून मीडियम फ्लेमवर 20 ते 25 सेकंद भाजून घेऊया. 25 सेकंदानंतर झाकण काढून परत याला जवळपास 1.5 मिनिट भाजून घ्यायचं आहे. तर 1.5 मिनिटानंतर याला पलटून घेऊ व दुसऱ्या बाजूनेही एखादा मिनिट भाजून घेऊया. तर ही बाजू पहा, छान खरपूस भाजली आहे. जर तुम्हाला कधी चपाती बनवण्याचा कंटाळा आला तर पीठ मळणं लाटण्याचा कुटाणा न करता असा खूप वेळ मऊ नरम राहणारा धिरड्यांसारखा पौष्टिक व chavisht nashta झटपट बनवून टिफिनला सुद्धा देऊ शकता.
हे पहा, दुसरी बाजूही छान भाजली आहे. तर याच्या दोन्ही बाजूंना मस्तच रंग आलाय. आता याला काढून घेऊ. मग असा गव्हाच्या पिठाचा धिरड्यांसारखा रुचकर चवीचा नाश्ता एकदा बनवाल तर नेहमीच बनवाल हे नक्की. तर आजची ही recipe आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.